राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अति ॲक्टिव्ह महिला किंवा एखाद्या, आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक स्त्री येऊन जाते हे तर नक्की, पत्नी रूपाने म्हणा, मैत्रिणी रूपाने म्हणा, गर्लफ्रेंड म्हणा, लफडेवाली म्हणा, काही म्हणा, पण एक स्त्री जर येऊन जाते. पुरुषाला सर्वात जास्त कुठल्या प्रकारची स्त्री आवडते त्या संदर्भातली ही घटना आहे. विषय थोडा इसकाटून सांगल्याशिवाय तुम्हाला अजिबात कळायचा नाही, म्हणून इसकाटून सांगतो. ह्या नाटकाची, ह्या स्टोरीची सुरुवात जरी उत्तर प्रदेश गोरखपूरमधली असली तरी अख्खा रंगारंग कार्यक्रम मुंबईत आहे, महाराष्ट्रात, आणि एंड परत गोरखपूरमध्ये. विषय काय समजून घ्या. विजय साहनी, आता ती यू पी बिहार त्या साईडला कसं आहे तुम्हाला सांगतो, शिक्षणावर ते विशेष भर देतात. काय ठराविक कुटुंब पाठीमागं बघा, आपले I S I P S एक दहा वीस वर्षापूर्वी सगळे तिकडचे शर्मा वर्मा अजून पण आहेत, पण नंतर आपला मराठी माणूस थोडा उच्च शिक्षित I S I इकडं जायला लागला, शिक्षणाचं महत्त्व वाढलं आणि आता आपले पण अधिकारी आहेत, ही गर्वाची बाब आहे. आता हा विजय साहनी लहान लहानपणापासून डोक्याला तापड पोरगं, <clears throat> हुशार, शिकवलं त्याला, काय प्रशासकीय सेवेत जायचं नव्हतं, त्याला कंपनी जायचं होतं किंवा चांगल्या पोस्टची नोकरी पाहिजे होती. M B M B B S करण्यापेक्षा, डॉक्टर करण्यापेक्षा त्याला एम बी ए असे म्हणजे मास्टर ऑफ बिझनेस बिझनेस असं जायचं होतं. शिकला, वय झालं एकवीस बावीस पंचवीस सत्तावीस, डायरेक्ट मुंबई. आता तुम्हाला जुना मराठी पिक्चर माहिती आहे का किंवा जुना हिंदी चित्रपट, त्याचा रंगबिंग नसतो, तशा प्रकारची चेअर आहेत तिकडे तुम्हाला सांगतो. कचरा घाण आणि असं रंगीबेरंगीपणा त्याच्यात अजिबात नाही. तिथून जी गाड्याने उडी हाणली डायरेक्ट मुंबईत, मुंबईत आला तर त्याला आठ पंधरा दिवस काही सुधारणाच, इतकं स्वप्नासारखं शहर तिथं. हा, अनेक जणांचं ग्रामीण भागातून तिथं आल्यानंतर त्यांचं आयुष्याचं कल्याण झालं. अमिताभ बच्चनसारखं उदाहरण. अनेक जणांचं त्या भागातून इथं आल्यानंतर काम देतो काम देतोच्या नावाखाली त्यांचा रिवर्स मारण्यात आला, त्यांचं शारीरिक शोषण झालं, पुरुषांचं सुद्धा. ही हॉलिवूडच्या आतली ओळख आहे, लक्षात घ्या. काही डिझायनर आमके तमके हे सगळे गेबी जास्त असतात बरं का त्याच्यात, त्याबद्दल आपलं आज अजिबात म्हणणं असण्याचं कारण नाही, पण स्वतःचं मन, स्वतःचा आत्मा आपले आपण ठरवायचं बा आपण काय करायचं, कुठं करायचं, आणि काही होऊन त्या लाईफमध्ये पण आपला कोणी शॉर्ट खाऊन देऊ ना करू नये, एवढी दक्षता घ्या. विजय साहनी आला, ह्याला काय शहर आहे म्हणला, काय ते नरिमन पॉईंट, काय जुहू, काय ते मुंबादेवी, काय रा लोकांचं राहणीमान, काय त्या बिगर कपड्याच्या काय काय महिला, ह्याला जबरदस्त आहे म्हणला. इथंच आपल्याला आपलं करिअर करायचं आहे आणि इथंच आपल्याला जगायचं आहे मनापासून.
<clears throat> आता ती मुंबई आहे. यांनी काय केलं, शिकलेला तर होताच, नोकऱ्या चाळायला सुरुवात केली. त्याच्या कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा त्याच्या नशिबाने म्हणा, विमा कंपनीत डायरेक्ट मॅनेजर पदाची नोकरी मिळली, सोपं नाही गोष्ट आहे. खुश गडी. आता जोपर्यंत खिशात माल आहे तोपर्यंत माणसाचा ताल आहे. याच्या खिशात माल अचानक वाढला. एक तारीख आली की साठ सत्तर हजार रुपये खिशात आले हो. मग तुम्हाला माहिती आहे माणसाचं कसं आहे, वळवळ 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 झाली ना चालू लगेच. इथं झाली बरं का, आधी आधी इथं होती. आपण नुसती पहिलं प- पैसे लिमिटेड असायचे, मापात असायचे, <clears throat> नुसती चक्कर मारून यायचा रेड लाईट एरियामध्ये. हा, डोकं नाही लावायचं बाकीचं. मग यांनी पैसा वाढल्यावर एस्कॉट पाहिजे, एस्कॉट. हा, हे असंच आहे लोकांचं, त्यांना ठेवा. शॉर्ट होत्या त्यांचं उगच होत नाही, वळवळच लई. म्हणला एस्कॉट पाहिजे. एस्कॉट म्हणजे कळलं ना तुम्हाला काय? हां, मला लई ना ते काय सर्व्हिस असती, काय अमकं असतं तमकं असतं. आता तिथं जायचं म्हणलं की मला थोडी भीती वाटती, नैराश्य वाटतंय, थोडी भीती वाटती, पुढची रेड पडन का, अमकं होईन का, तमकं होईन का. लॉजवाल्याचा सुद्धा असं कधी कधी संबंध असतात म्हणला अं, पोलिसांशी. चांगली ठोका ठोकाल गिरायक बघितलं, लॉजवाला वाटलं ना करेक्ट कार्यक्रम, लगेच लॉजवाला फोन करतो पोलिसांना, पोलीस रेड टाकतात, कार्यक्रम ओके. हां, होत काय नाही, खिसरी कामं होत्यात, जाऊ द्या मरू द्या. थोडी भीती, मला भीती घालवायची असेल, हा, रम रमा रमी याच्याशिवाय पर्याय पर्याय नाही म्हणला. मग त्याने काय केलं, ते रमी बिमीतलं नव्हतं, रमी काय झाला म्हणतात, ते पत्ता बित्ता खेळतात त्याला म्हणतात, त्याच्यातलं नव्हतं ते रम आणि रमा. मग अं, रम थोडी गेली की थोडी तरतरी वाटली. आता म्हणला करेक्ट कार्यक्रम करतो. तिकडं जायला तो बियायचा, तिकडं जायला त्या लेडीज करतो कार्यक्रम करायला बियायचा. पण रम म्हणजे सेफ जागा आहे ना. हां, दारूची दुकानं हाय फाय, त्यांची ती बैठक, त्या गोष्टीने ह्याला विशेष आकर्षित केलं. काही ठिकाणी उडत्या चालीची गाडी, काही ठिकाणी समजा दुःखी मूड असेल तर जुनं लता मंगेशकरांचं गाणं लावलेलं, ये रात भीगी भीगी सारखं, आणि ती मंद वेटर सुद्धा लवकर दिसत नाही चेहरा त्याचा, इतकी मंद लाईट, सगळे साईटला पेणारे कसे डिसेंट. हां, तुम्ही ग्रामीण भागात कधी बसला ना टेबलला, ह्या कालवा नुसता काल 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 तू यायला आणि मायाला लांबकन तमकन पार आख्या तालुक्याचं राजकारण. पण तेच तुम्ही जर सुशिक्षित माणसाच्या इनशर्ट केलेल्या, वरून बेल्ट लावलेला, हा त्याच्यात जर बसला ना, एकदम शांत बोलणार, एकदम सायलेन्स, असं ते खतरनाक कार्यक्रम असतो, लोकेशनच खतरनाक, की तुम्हाला कळायचं नाही आता. ह्यांनी ते सुरुवात केली, ती रोज बसायला लागला. हा, कारण पैसा आहे.
समोरच्या खुर्चीवर त्या ठिकाणी बसला होता. त्याच्या त्या खुर्चीवर एक सुंदर महिला बसली होती, हातात सिगरेट होती, ती बी तसली काळी लांबडी बरं का, सिगरेटचे लय प्रकार आहेत, लांबडी. आणि ते मेणबत्तीच्या उजेडात तिचा चेहरा असा टवटवीत दिसला ह्याला. हा म्हणलं लेडीज आहे ती बी काय म्हटलं वाईन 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 आहे का, द्राक्षाची वाईन पित होती. हां, ती वाईन प्रकार वेगळा आहे, ध्यानात ठेवा. मग ती सिगरेट <clears throat> ती तिच्या नादात, हा ह्याच्या नादात, पण राहून राहून ह्याचं लक्ष तिच्याकडे जायचं. हा असं समजा तो चेकआउट करत होता किंवा लाईन लाईन मारत होता. ध्यानात ठेवा, माणसाच्या आयुष्याची राखरांगोळी कशी होती त्या सांगण्याचा प्रयत्न आहे तुम्हाला. हा ह्योमस ह्याचा चाकणा आणि याचा गालाच बघायचा, पण लक्ष तिच्याकडे जायचं. हा नजर वाईट, मन ओढाळ ओढाळ उभ्या पिकातलं डोर. हा ही खरं आहे. जेव्हा आपलं बघायचं शांत रिलॅक्स. त्या महिलेली ताडलं महिलेने, आईला सारखं बघत आहे, गडी बघितला डिसेंट, तर मॅनेजरच त्याला काय बा. मग तिची काढायची पेटी संपली, तिने नवीन सिगरेट काढली आणि याला म्हणली लाईट प्लीज. हां लाईट प्लीज कळतं का तुम्हाला काय? लाईट प्लीज म्हणजे लय अवघड असतं, मला पेटवा, मला जाळ द्या असं नाही ते, असं म्हणजे माझी सिगरेट पेटवा असं असतं ती. आणि त्या दुनियेत त्या भाषेत ह्या गोष्टीला विशेष महत्त्व असतं. पंढरीच्या पांडुरंगाला जाणारे भाविक आहेत ना भाविक, तुम्हाला सांगतो, लहान मोठा पैशावाला श्रीमंत सरपंच आमदार आमका तामका काही नाही, त्यांनी याचं चरण धरायचं यांनी त्याचं चरण धरायचं, दोन्ही एकमेकाच्या पाया पडली, हा विषय नाही. ही आपली संस्कृती. ह्या दारुड्यांच्या दुनियेमध्ये आहे ना ही अशी संस्कृती आहे, एकमेकाला लाईट देण्यात तो thanks मानणार, आभार मानणार, पण एकमेकाला लाईट गरीब श्रीमंत आमका कुणी देऊ शकतो. लाईट गरजी आहे, जाळ गरजेचं आहे. दोनशे किलो सरपानावर जाईपर्यंत जाळ गरजेचं आहे. जाळ दिला बा यांनी तर उठून दिला पाटकनी, हं ती गालासच आणला असता त्याच्या आईला, ती गेलं लाईट दिली, ती म्हणली thanks यही के हो. आता तिथं कसं आहे हिंदीच, आणि त्यांची हिंदी आहे ना थोडी क्लास असती, युपी बिहार, बिहारची ना युपीची, युपी बिहारला भोजपुरी आहे, उत्तर प्रदेश मथुरा काशी वृंदावन जरा हरियाणा बिहार तिकडे वेगळं, पंजाबी ट्यून वेगळी. ह्या उत्तर प्रदेशची हिंदी बोलण्याची स्टाईल क्लास ध्यानात ठेवा, सुशिक्षित माणसाची बरं का. येऊन बसली टेबलला, ओळख झाली, मग काय राहिलेले यांनीही केलं, इकडच्या तिकडच्या चर्चा.
असं होता होता नंबरची देवाघाण देव देवाणघेवाण रोज एकत्र प्यायला लागले. ओळख अशीच. तिने तिची माहिती सांगितली. तिचं नाव प्रिया सेठी, ती पण त्याच भागातली, पण अतिशय ॲक्टिव्ह राहणार आणि ॲक्टिव्ह अशा संदर्भातली महिला. मी तुम्हाला सांगितलं की काही काही नाही, बऱ्याच पुरुषांना अशा ॲक्टिव्ह महिला आवडते. ॲक्टिव्हचा अर्थ असा होतो की आपण पिक्चर बघतो, एखादी तिचा स्वभाव जो आहे तो अतिशय फ्रँकली सुटसुटीत, हा ते लाजून लपून असन तसन लय खाली बघून चालायचं, मग नवरा निघून गेल्यावर दुसरा आत घ्यायचा, तसला नाही, बामटेगिरी अजिबात नाही. एकदम असं पाणी कसं असावा, वरून जर डोकावलं नदीतून, नदीच्या पाण्यात तर खालचे शिंपले बिंपले सगळं स्वच्छ दिसावा, मन कसं मस्त वाटतं का नाही. आता ते समजा दुर्मिळ झाले, ते चंबळ सोडली तर चंबळला फक्त पाहू शकतो, नद्यांचं वाट लावलीच सगळे राजकारण्यांनी आणि आपण मिळून. ही अशा प्रकारचं त्या महिला असतात, ॲक्टिव्ह असतात, बिंदास बोलणार, बिंदास करणार. आणि बसला तुम्ही जरी गप्पा जरी मारा बसला तरी ती स्वतःहून तुमचा हात हातात घेणार आणि स्वतः हाताला स्पर्श करणार, चोळणार, बोलणार. हा जो जो असा सुटसुटीतपणा आहे ना तो पुरुषाला फार आवडतो. हा बऱ्याच महिलांना असं वाटतं की आमचा नवरा अमक्या तमकीने तिच्या बरं आहे, हिच्या बरं आहे, माझ्याकडे लक्ष देत नाही. तो ॲक्टिव्हपणा बाई तुझ्यात आण. हा, हे पुरुषी मन फार खतरनाक आहे. हा हे कुठं आकडा टाकीन सांगता येत नाही आणि आकडा जवळ बार होत नाही, जळून जात नाही तोपर्यंत पुरुष मागं हटत नाही. हे असंच चाललंय, पहिल्या पण चालत आलं, इथून पुढं चलन असं मला वाटायला लागले. झालं सगळे व्यवस्थित झाल्यानंतर तो म्हणला बाबा सात सत्तर पंच्याहत्तर हजार पगार आहे, मी पण अठरा हजार वीस हजार रुपये पगाराने जाते कामाला. मला पण अशी इच्छा आहे की हे लग्न बिग्नच्या भानगडीत नको पडायला. हां लाईफ एकदाच मिळतं. बघा दोन्हीची विचारसरणी वेगवेगळी. प्रिया सेठीची विचारसरणी तुम्हाला सांगतो, हे नवरा मग त्याने दम द्यायचा आणि त्याने हे करायचं, मी भांडी खुंडी खेळायची आणि त्याने बाहेर चार रुपये आणायचे, हे नाही जोडायचं मला, पॉईंट नाही, मजा नाही त्याच्यात. आता बघा मी तर रिलॅक्समध्ये सिगरेट मागं सिगरेट लाविते, इकडं फुरकं मारिते, कोण विचारणार आहे का मला? नाही, मी मोकळी आहे. ही विचारसरणी त्याची विचारसरणी नाही. नाही माझंही असंच आहे, मी स्वच्छंदी माणूस आहे, पण लाईफमध्ये झालं एक ठराविक वयानंतर मुलं पाहिजेत, ठराविक वयानंतर आणि मूल तर पाहिजेच ना, आपल्याला म्हातारपणी सांभाळणार कोण? किंवा मग स्वतःची अपेक्षा असते की हा माझा मुलगा आहे, ही माझी मुलगी आहे, त्यांचं सगळं काय हवं नको ते करायचं, हेच प्रपंच आहे. असे एकमेकाची विचाराची देवाणघेवाण होता होता प्रिया डायरेक्ट म्हणलं मला काय प्रॉब्लेम नाही, आपण लिव्ह इनमध्ये राहू बरं का. लिव्ह इन मग इंग्रजी शब्द आहे ते बऱ्याच लोकांना आपल्या ग्रामीण भागात कळत नाही, आपले शेतकरी माणसाला तर करायलाच अडचण होती. लिव्ह इन म्हणजे समाजाची कायद्याची लग्न न करता एकत्र ठोकाठोकी करणे, असं त्याला लिव्ह इन म्हणतात, ध्यानात ठेवा. आणि कोणाची कोणाला काय घेणं नसतं, सुख दे आणि सुख घे हे सत्सूत्र असतं, याच्यामध्ये कुठलाही हे नसतं. आणि मग एकमेकाचं थोडं व- वाजलं काय झालं, तिला दुसरा एखादा मिळाला, याला दुसरी मिळली, मग त्यांचं भांडण होतं आणि मग त्याला म्हणायचं ब्रेकअप. ते सुद्धा इंग्रजी शब्द आहे, लिव्ह इन तसा ब्रेकअप. हां, ब्रेकअप म्हणजे ब्रेक मारायचा आता, आणि ती तिकडं ही इकडं, ओके. ही संस्कृती वाढीला लागली, ही तितकीच दुःखाची गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. झालं लिव्ह इन मानल्यावर लगेच एका रूममध्ये दोघं जण, याचं तर दहा पंधरा हजार तर डायरेक्ट शॅम्पेन, ती शॅम्पून ते पांढरं पांढरं चोळायचं तोंडाला, हे असलं कपडे बिपडे ह्याच्यातच बुवा. कपड्याचा कार्यक्रम लय झारा बिरासारखं ब्रँड खतरनाक आहे, झाराचा ब्रँड माहिती आहे का तुम्हाला? हा, अंडरपॅन्ट सुद्धा पाच हजाराला येईल, तुम्ही त्यातल्या भानगडीत पडू नका तुम्ही. हा, लय अवघड असतं. हे असले दिवशी तुम्हाला आयला पगार तर व्हायला लागला दिला, पण भाई काय कापसावानी मिळाली, गरम गरम मिळाली, हा एकदम छान म्हणला माझा तर रंगारंग कार्यक्रम ओके. माणसाला कधीच कळत नाही, दे ध्यानात ठेवा. तुम्हाला जर संपवायचं असेल, तुम्हाला तुमच्यावर जर विष प्रयोग करायचा असेल, विष सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह पेड्यात होतं. हा, गोड लागतंय म्हणजे विष सुद्धा खातो का काय, सोपं नाही. जे संस्था व्यव संस्था चालत आली ना त्याच्यातून सर्व लोकांना डोकं लावलं पाहिजे. लोक तसं करीत नाही, लोक स्वतःच्याच मानाने. आणि मग कसा करेक्ट कार्यक्रम होतो बघू आपण. आता ही रंगारंगमध्ये राहायला लागल्यावर जी प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, जी काळजी घ्यायला पाहिजे गर्भधारणा न होण्यासाठी, त्यांनी काही घेतली नाही, किंवा असं समजा तिने नाही घेतली काय, डायरेक्टच पाळी बिळी हुकल्या एक दोन महिन्यांनी, मैं तेरे बच्चे की माँ बनने वाली. हा, ह्या डायलॉगमध्ये झाला की बरेच मर्डर होते ध्यानात ठेवा. आणि चांगल्या चांगल्याच हा अरे कार्यक्रमच होतो बुवा, माँ बनने वाली. हा जो विजय साहनी त्यांनी तो विषय फार कॅज्युअली घेतला. त्याची इच्छा होती की त्याला काय म्हणा सो what, त्याला काय होतंय, प्रेग्नंट तर प्रेग्नंट, आर you marry. ती इंग्रजी तुम्हाला कळायच नाही, मला सुद्धा थोडंसं कळतं. म्हणला माझ्याशी लग्न करते का? तिला काय अडचण होतं, साकटला साकीट अगदी परफेक्ट होतं, सोल्युशन लावायची सुद्धा गरज नव्हती, लिखितचा विषयच नाही. मला चालतंय भाऊ, मंदिरात गेले, लग्न केलं. ध्यानात ठेवा, पहिली चूक, लग्न कुठं करायला पाहिजे होतं? रजिस्टर मॅरेज, ज्याला कायदेशीर आधार असतो, कायदेशीर नोंदणी असते, साक्षीदार असतात. पहिली चूक बरं का, देवळात मंदिरात करा. झालं, फोटो काढले नुसते, झालं लग्न म्हणले यांचं. सात आठ महिने निघून गेलं, पोरगं झालं, सुंदर मुलगा झाला अगदी.
मुलाचा हा व्यवस्थित करायचा, हे बाईचं दारूचं बघायचा, कॉस्मेटिकचं बघायचा, सगळं असं व्यवस्थित चाललं होतं. दोन तीन वर्ष गेले बा. ह्या मनुष्य देहात अजून एक हे जे आपलं मन आहे ना, मेंदू आहे ना, ह्याच्यात इतका गुंतागुंतीचा आहे की कोण कवा काय करीन. म्हणून तुम्ही बऱ्याच लोकांना सांगत असतो की आयुष्यात फक्त जवळचं तात्पुरतं जे आता प्रेझेंटेशनमध्ये आहे ते बघू नका, तुम्ही फ्युचरमध्ये डोकाचा प्रयत्न करा. ह्याच्याशी हे तू आणि जास्तीत जास्त स्वतः सेफ आर्थिकदृष्ट्या असेल किंवा काय असेल कसं राहण्याचा प्रयत्न कर याचा विचार करा. खायचं ना हागायचं नुसतं त्याला महत्त्व नाही, ध्यानात ठेवा. तुमचं फ्युचर, तुमचं भविष्य तुमच्यासाठी काय वाढून ठेवले तुम्हाला आज माहिती आहे का? लागलं पोटात अचानक दुखायला, पंधरा दिवसात गेला आतड्याचा कॅन्सर आहे, कशी जख मारायची आता मला सांगा बरं. एवढा माग उपचार प्रणाली आहे. माणसाने त्याच्या आयुष्यात काही नसू द्या, गाडी नसू द्या, गोडी नसू द्या, सोनं नाणं डाग नसू द्या, पण त्याच्याकडे एवढी आर्थिक क्षमता पाहिजे की स्वतः कमीत कमी हे जग दुनिया बघायसाठी जिवंत तरी राहायला पाहिजे. ही बाकीचं सगळं ही पोकळ माझी, लक्षात घ्या, माझाच जायचं नाही कधी. स्वतः स्वतःचं कुटुंब, स्वतःची मुलं बाळं त्यांच्यासाठी माणूस जगतोय. यांना सुरक्षितरित्या वाढवणं ही जबाबदारी आहे. त्याच्यासाठी आर्थिक पाठबळ असलं पाहिजे, पैसा असला पाहिजे, चांगल्या मार्गाने कमावून द्यायला. ह्या घटनेमध्ये दोन वर्षानंतर लागले बा खटके उड्या दोघांची. माणसाचं म्हणत तसं आहे, माणसाला सुख सुद्धा लय काळ सोसवत नाही ध्यानात ठेवा. असं आहे माणसाचं सगळं चाललं असलं ना, काही कारण असत्यान, हिचं खटकं तिचं खटकं, हिला एखादा ठोकेकरी मिळाला म्हणा का त्याचं कुठं काय झालं म्हणा, पण ह्यांचं इतकं हे झालं होतं ते म्हणले डिवोर्स आणि मला तुझ्या संपत्तीचा हिस्सा पाहिजे. कुठल्या? गोरखपूरमधल्या. गोरखपूर म्हणजे उत्तर प्रदेशचा भाग आहे एक, त्या ठिकाणच्या. असं तसं बाईने तिथून बाजूला झाली, कोर्टात चारशे अठ्ठ्याण्णव टाकली, त्याला नोटीस काढलं. मग लग्न झाले का म्हणण्यासाठी आता कोर्टात गेलं, तुम्हाला माहिती विषय कसं की पुरावे ह्याचं लग्न झाले का नाही सगळं कोर्ट पाहतं ना तपासून, आदरणीय माननीय वंदनीय कोर्ट पाहतं. पाहिलं सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट, वकील सगळे गार पडले, मॅरेज सर्टिफिकेट काय नाही, हरघात नाही काही काय मंदिर तिकडे हरघातलं ना, मुलगे बघा मुलगे बघा, डी एन ए टेस्ट काढली, काय डी एन ए ते कायदेशीर प्रोसेसमध्ये घटस्फोट काय लवकर झाला नाही. ती बाई तिकडं उत्तर प्रदेशाला निघून गेली. हा म्हणला आपण तरी इथे थांबून काय करायचे, ही इथं झालेलीच आहे, घरी जाऊ, तिकडची एखादी हिकडची मुंबईतली सिगरेट पिणारी आणि दारू पिणारी नको बुवा, आपण ग्रामीण भागातली बघू, कधी कधी इथपर्यंत पदर घेणारी, कधी कधी बरं का, तीच बघू आपली लाल चुटूक होटाची. गेला तिकडे तो गोरखपूरला, पाहुणरावला मला एवढा पगार आहे मला असं तसं, सुट्टी काढून गेलता लग्न बिग्न करायचे. सुंदर मुलगी चालून आले बा, पैसे आलेला काय, हा लय अवघड. ज्या ठिकाणी पैसा नाही त्या ठिकाणी लक्झरीमध्ये सुद्धा पाच पाच रुपयाचे दहा रुपयाचं काय ते हवान ती भरलेलं असतं का, तसलं लोक खात्यात, पाणी पित्यात, त्यांना ठेवा, खर्च करत नाही. म्हणजे असं आहे, जसं आवक तसं खर्च. ती गेला, सुंदर बायको मिळाली की आता म्हणलं कुणाला नको आहे, मग आला घेऊन मुंबईत परत. काय दिवस राहिला, बायकोला ठेवली तिकडंच, परत तिकडं जा जाण्यानं चालू झालं उत्तर प्रदेश गोरखपूरला. दोन चार वर्ष परत निघून गेली. आता बानगड काय झाली, ही दुसरी बायको आहे, हिला दोन मुलं आणि पहिली जी होती तिला एक मुलगा. तो मुलगा झाला तेरा वर्षाचा, पहिलीचा बरं का, या प्रिया सेठीचा. प्रिया सेठीला सुद्धा आपल्या वार्धक्याची जाणीव झाली. हा, तिने कुठं नोकऱ्या करू काय करू, माझं आयुष्य मीन स्वच्छंदीन, सुरकुत्या पडायला लागल्या असत्या आणि गोत्र थोडी डिले झाली असत्या, वार्धक्याची जाणीव झाली असन. हा, मग तिला वाटलं आईला पस्तीस छत्तीस ओलडून गेलंय, आता आपल्याला म्हातारपणाची सोय करावं लागेल किंवा आपल्याकडे तेवढा पैसा नाही, घटस्फोटातून काय नाही मिळलं, कुठून काय नाही मिळलं, आता एक पर्याय आहे. झालं लाईफमध्ये प्रिया सेठी म्हणले लाईफमध्ये नवरा गरजेचा आहे, आधार गरजेचा आहे. हा, मग माझा घटस्फोट काय झालं नाही, मी तर पहिलीच बायको आहे, लागली ना त्याच्या मागं. याला म्हणतात माणूस, तुम्हाला माहीत नाही उद्या काय होणार आहे ते, लक्षात घ्या. लागली याच्या मागं. म्हणलं आता तो मला काय झाला, म्हणलं तुला पटत नव्हतं, तू गेली, मला दोन मुलं आहेत, माझा संसार व्यवस्थित चालला आहे, तुला कशी म्हणले माझा घटस्फोट झालाय काय, मला काही प्रॉब्लेम नाही म्हणली, मी ती धाकटी केली ना, आम्ही बहिणी बहिणीसारख्या राहू, मी नांदायला तयार आहे. ती राहिले, कारण ती ओपन माइंडेड पर्सन होती, लक्षात घ्या. हा, ती प्रिया सेठी राहिलीच असती, पण ती सवय काय ती जात नव्हती. संध्याकाळी दिवस काढला, लाल लाल होतो बघा सूर्य शेवट सुरुवातीला. हा, दिवस कालायला लागला आणि सूर्य लाल तिने बघितला ना की तिला नुसती लाल लाल दारू आठवायची, लय अवघड आहे. पाठीमागून पाठून बियर बियर व्हिस्की सगळे घ्यायची, हा पैसे असतील तसं. आता इथं काय झालं, गेले, ही आली घरी, ते बायकोनी बघितलं, तिला माहीत होतं आजी पहिली बायको आहे म्हणून. शिव आपला गप एक नाही दोन नाही. आता मला सांगा, त्याची जी दुसरी बायको आहे ती या प्रिया सेठीला खपून घेईन का? तिचं पोरगण तीन ती निवळ मिरचीवानीच बुवा, मारणाचा काडा काडा सुरुवात केली त्या विजयवर. म्हणली यावला जवळ नाही पाहिजे मला, हा नाही तर मी निघून नाही जायची, मी डायरेक्ट आत्महत्या करीन बुवा, आणि माझ्या पोरांना घेऊन कर, हे मला तसं काय करू नको, त्या पोरांच्या जीव आता मला नाही नाही तिला अजिबात हे करत नाही. ते तिने बारकीचं ऐकलं त्यांनी, थोडीला म्हणला मी तुला काय सांभाळत नाही. म्हणजे सांभाळत नाही म्हणजे तुला विचारत नाही, सांगायला आले मी राहायलाच आली इथं, त्याच्या घरी गेली तिथं बॅगा बिगा घेऊन मी राहायला आले, मला काय सांगू नको.
आता हे मला वाट लागली बा. मग ह्यांनी त्या बायकोला म्हणला, पोरांना जरा माहेरी सोडू, हिचा आपण निकाल लावू. ती बारकीच्या डोक्यात बारक्या बायकोच्या होतं की हिचा काटा काढावा लागेल. दोघा नवरा बायकोनी मिळून ठरवलं की प्रिया सेठीला कायमची संपवायची. हिचा वीक पॉईंट काय तर हिला दारूचं व्यसन आहे. मग संध्याकाळची पाजली आठ वाजता नऊ वाजता आणि स्कूटरवर बसावली. स्कूटरवरून त्या गोरखपूर आणि पोलीस स्टेशन आहे तुम्हाला सांगतो दिल्लीगंज या पोलीस स्टेशनपासून त्या हद्दीमध्ये एका उघड्या माराणावर नेऊन गळा दाबून तिची हत्या केली. थोरली बायको प्रिया सेठी हत्या केली, बॉडी तिथं टाकून दिली. त्या प्रिया सेठीचे संपूर्ण कपडे उतरून घेतले. म्हणजे हे कशासाठी करतात आरोपी, तिची ओळख पटू नये म्हणून करतात, असा विषय असतो. सप कपडे काढून घेतले आणि जे तोंड आहे ते थोडं दगडान टिचून टाकलं, का तिची ओळख पटू नये म्हणून. गेले निघून. आता तिथं निघून गेले ते, पण ती ज्या ठिकाणी साईडला उभी राहिली होती किंवा असे रोडच्या कडेला ज्या पटांगणात आलती त्या ठिकाणी मातीचा एक बाग होता आणि त्या मातीच्या ह्याच्यात स्पष्ट निशाणी उमटलेली होती. काय जे माहिती आहे का, तीन चाकी रिक्षाचे त्या त्या फिंगरप्रिंट बांधतात. पोलिसांनी दुसऱ्या दिवशी ती घेतलं फिंगरप्रिंट, नकाशे सगळं काढलं, संपूर्ण C C T V check केलं. एका सी सी टी व्हीमध्ये तर बँकेच्या बाहेरचं ही रिक्षा दिसलीच बुवा. तीन ते नंबर, रिक्षावाला, रिक्षावाल्याची विचारपूस, ही माणसं इथून उचलली होती, ती अजून कुठल्या कुठल्या ह्याच्या दिसत का, तर बारचं जे दुकान होतं दारूचं त्याच्या सी सी टी व्हीमध्ये ते क्लिअर दिसले कोण आहे काय आहे. ओळख पटली, उचलले दोघं जण, गेले ना आतमध्ये, जाणारच होते ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेरा वर्षाचा जो मुलगा आहे ना तो अनाथ झाल्यासारखा प्रकार झाला. कारण हे दोघं आत गेले, दोन हे दोन आणि एक, तीन पोरांचं लाईफ खराब, लाईफ बरबाद. त्याच्यामुळं तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा आहे की तुमची बायको ॲक्टिव्ह नसेल तर ॲक्टिव्ह बनवा. आजकालच्या जगामध्ये याला किरकोळ विषय समजू नका. स्वतःच्या बायकोशी तुम्ही कद कधी असं उघड्या नागड्या विषयावर बोललाय का? बोला बोला. पती पत्नी आहेत याचा अर्थ ते सर्वांगीण ती जीवानी एक असले पाहिजेत. त्याच्यामुळं लक्ष्मी असून नारायणाला वाटणार नाही की बाहेर बघावा, आणि नारायण असून लक्ष्मीला वाटणार नाही की शाळेतला फ्रेंड मला हाले आवडायचा मग मुलगा कसला चिकना दिसायचा ग, त्याला फोन दे ना, फोन दे ना. तो बाहेर गेला की त्याला फोनच करते, हे तिला वाटायचं नाही. आणि हे जोपर्यंत वाटत राहील तोपर्यंत धडाधड खून मर्डर होत राहतील. ही वस्तुस्थिती आहे. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरी माऊली.